हेच करतो तेच करतो, माझ्याकडे चावी आहे तिजोरीची, असं बोलले का नाही बोलले? अहो दादा, तुमच्या तिजोरीची जी चावी आहे ना तुमच्याकडे, ती खोटी चावी आहे, खोटी. कारण तुम्हाला फडणवीस साहेबांना विचारल्याशिवाय आणि एकनाथ शिंदे साहेबांना विचारल्याशिवाय एक रुपयाच्या चेकवर सुद्धा सही करता येत नाही. ही आजची परिस्थिती आहे. अहो आमच्या बरोबर, लोकांबरोबर, साहेबांबरोबर तुम्ही होता. अरे हे 10-10, 20-20 हजाराची सभा तुम्ही गाजवायचा. तुमचा शब्द म्हणजे शेवटचा शब्द असा आम्ही समजायचो. एखादी पत्रकार परिषद असेल तर त्या पत्रकार परिषदेमध्ये फक्त तुमच्याकडे माईक असायचं. भाषण करत असताना तिथं तुम्ही शेवटचं भाषण करत होता. आता काय परिस्थिती आहे दादा तुमची? ही भाजपने केलेली परिस्थिती आहे. तुम्ही जेव्हा लोकांचा विचार करत नाही, कार्यकर्त्याचा विचार करत नाही, तेव्हा एका नेत्याची जी परिस्थिती होती ना, ती तुमची परिस्थिती आज त्या ठिकाणी झालेली आहे. अहो साताऱ्याच्या सभेमध्ये काय म्हणत होते सामान्य कार्यकर्त्याच्या बाबतीत? जेव्हा इलेक्शन येतं, जेव्हा नेत्याला वाटतं तेव्हा कार्यकर्त्याकडे जायचं असतं. म्हणजे 4.5 वर्ष मनीता गँग सांभाळायची, लाभार्थी सांभाळायचे, नेते सांभाळायचे, कार्यकर्त्याकडे, सामान्य लोकांकडे बघायचं नाही. इलेक्शन येतं तेव्हा मात्र तुम्हाला तिथं कार्यकर्ते लागतात. इथं असणारे सर्व स्वाभिमानी कार्यकर्त्यांना मी विचारतो, काय हीच परिस्थिती आहे ना नाही? इलेक्शन आलं तरच आपल्याला आठवलं जातं. आणि मग अशा पद्धतीने दादा जर बोलत असेल तर नेत्याला जेव्हा लागतं तेव्हाच कार्यकर्त्याकडे जायचं असतं. पण पवार साहेबांचं मत आहे, आधी लोक, आधी कार्यकर्ते, मग नेते. हे आपले आदरणीय पवार साहेब आहेत आणि पवार साहेबांचा विचार आहे. अहो जानका तिथून कुठून परभणीतून त्यांनी तिथं उभं केलं, तिथं त्यांचे कार्यकर्ते सुद्धा नाही. तिथं काय परिस्थिती, तिथं असणाऱ्या लोकांशी तुम्ही चर्चा करा. पण युतीचा धर्म पाळण्यासाठी 2 दिवस झालं जानकर साहेब या परिसरामध्ये फिरत आहेत. जानकर साहेबांची सभा अजितदादांच्या पक्षाने दौंडला लावली, त्यानंतर इंदापूरला लावली होती, बारामतीला लावली होती. सर्व सभा जानकर साहेबांना न विचारता कॅन्सल केल्या. त्यांना सांगितलं तुम्ही आलात, जावा एक प्रेस कॉन्फरन्स घ्या आणि मग तिथून तुम्ही गेला तरी चालेल. पण जानकर साहेबांनी युतीचा धर्म पाळत असताना बारामतीमध्ये एक सभा चालली होती अजितदादांची, त्या सभेमध्ये ते न बोलावता गेले. कारण शेवटी कुठं ना कुठं तरी युतीमध्ये आपण असो तर पाठिंबा द्यावा लागतो. तिथं ते गेले.
फोटो नाही. त्या ठिकाणी त्यांना दादांच्या बरोबर बोलून सुद्धा दिलं नाही. दादांचं भाषण झालं की दादा तिथून निघून गेले. म्हणजे जे एवढ्या मोठ्या नेत्यांना सन्मानाने जर वागवत नसतील तर ते सामान्य लोकांना कसे वागवतील? अहो, मला तर इथं आल्यानंतर एक पोस्टर मिळालं, हे नवीन पोस्टर, ह्याच्यातून भरणे मामांचा फोटोच गायब आहे. का मला माहित नाही. दादांना कुणी कानात काय सांगितलं का काय मला माहित नाही. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्याच नेत्याला जो आज तुमच्या बरोबर लढतो त्याचा अपमान जर तुम्ही या पत्रिकेच्या माध्यमातून करत असाल तर त्या भरणे मामांचे कार्यकर्ते काय तुमचा प्रचार करणार आहेत का? अहो, तुम्हाला अजून एक सांगतो, मोदी साहेबांचा फोटो बारामतीमध्ये कुठेच दिसत नाही. मग मी खडकवासल्याला प्रचारासाठी गेलो, तिथं मोदी साहेब दिसतात. अरे मला तर काही कळलंच नाही. इथं तर म्हणताय मोदी साहेबांचा एक फोन आला तर हे होतं ते होतं. अहो मोदी साहेब, तुमच्या फोनमध्ये एवढी ताकद असेल ना, आमच्या धरणामध्ये पाणी नाही, एकदा फोन करा आणि पाणी पाठवून द्या बरं तिथं. आमच्याकडे लाईट नीट येत नाही. अहो पाणी पाठवून द्या म्हणजे अजितदादांच्या धरणातून नाही, खरं पाणी तिथं पाहिजे. अहो मोदी साहेब, इथं लाईट वेळेवर मिळत नाही, जरा फोन करा. मोदी साहेब, या तालुक्यामध्ये डोंगर नाही हो, फोन करा, डोंगर येऊन जाईल. मोदी साहेब, या वेळेस पाणी पाऊस पडणार आहे का नाही आम्हाला माहित नाही. मोदी साहेब जरा फोन करा हो, जरा पाणी आम्हाला इथं डोंगर पाहिजे, पाणी पाहिजे. अहो काय चाललंय तुमची भाषण?